दिनांक चार नोव्हेंबर रोजी प्रवरा गोदावरीच्या पात्रात प्रवरा संगम येथे कल्याण देवीदास मरकड राहणार तिसगाव याची डेड बॉडी मिळून आली होती. त्या संबंधानं कल्याणचा भाऊ प्रसाद भास्कर मरकड याच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे नेवासे येथे खुनाचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यामध्ये तीन आरोपी अटक होते. दिनांक एक नोव्हेंबर दिवाळीच्या दिवशी आरोपींनी देवीदास मरकड याचा देशी कट्ट्यामधून गोळी झाडून खून केल्यानंतर देवीदास याचा मृतदेह हुंडाई क्रेटाच्या डिक्कीमध्ये टाकून प्रवरा संगम येथे आणून पुलावरून नदीपात्रात टाकण्यात आला होता. खुनाच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्ह्यात वापरलेली हुंडाई क्रेटा पोलिसांनी यापूर्वी जप्त केली. क्रेटा कारमध्ये डेड बॉडी टाकून आणल्यानं जैविक पुरावा मिळवण्यासाठी फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी मुंबई येथील तज्ज्ञांचं पथक बोलवण्यात आलं होतं. सदरच्या पथकानं गुन्ह्यात वापरलेल्या हुंडाई क्रेटा कारची सूक्ष्म उपकरणं आणि रसायनांच्या मदतीनं बारकाईनं तपासणी केली असता मृतकाच्या रक्ताचे डाग कारमध्ये मिळून आले आहेत. सदरच्या रक्ताच्या डागाचे नमुने पोलिसांनी तपासकामी जप्त केले असून ते तपासकामी प्रयोगशाळेकडे पाठवणार असून तपासामध्ये चांगला पुरावा प्राप्त झाला असल्याचं सांगण्यात आलंय. सदर गुन्ह्याचा पुराव्याला आणखी बळकटी मिळाली असून आरोपींना शिक्षा होण्याच्या दृष्टीने मदत होणार असल्याचं या गुन्ह्याचे तपास अधिकारी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी सांगितले.
कल्याण मरकड राहणार तिसगाव याची डेड बॉडी गोदावरी प्रवरा नदीच्या पात्रामध्ये चार नोव्हेंबर रोजी मिळाली होती. या अनुषंगाने पोलीस ठाणे नेवासा येथे खुनाचा गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये तीन आरोपी अटक आहेत आणि कल्याणची बॉडी तिसगाव येथून प्रवरा येथे आणण्यासाठी जी हुंदई क्रेटा वापरली होती ती ज- गुन्ह्यामध्ये यापूर्वी जप्त केलेली आहे. या तपासाच्यामध्ये त्याचा जैविक पुरावा मिळवण्यासाठी फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी येथील जे तज्ज्ञांचं पथक आहे त्यांना आज बोलवण्यात आलं होतं आणि तज्ज्ञांच्या पथकाने काही साधनांच्या आणि रसायनांच्या सहाय्याने सूक्ष्म पाहणी करून निरीक्षण केले असता त्या ठिकाणी रक्तासारखे डाग जे आहेत संशयास्पद मिळालेले आहेत, ते आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि तपासणी कामी पाठवणार आहोत. हे जे डाग आहेत याचा आम्हाला तपासामध्ये आणि पुरावा म्हणून याचा चांगला उपयोग होणार आहे.
तसेच गुन्ह्यातील देशी कट्टा गोदावरी प्रवरा नदीमध्ये फेकून दिला असल्यानं देशी कट्टा शोधण्यासाठी नेव्हीच्या पाणबुड्यांची मदत घेता येईल का याची चाचपणी चालू असल्याचंही सांगण्यात आलंय. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.